टाकणारा असं हे चित्र या स्फोटाच्या नंतर या संपूर्ण परिसरामध्ये ज्या गाडीमध्ये स्फोट झाला त्या स्फोटाच्या नंतर आजूबाजूच्या अनेक गाड्या आगीच्या भक्त स्थानी आल्या इमारतींची काचेची तावदानं फुटलेली आहेत आणि अनेक लोक याच्यामध्ये जखमी झाल्याची माहिती सुरुवातीला आलेली होती आता काही लोक याच्यामध्ये मृत्युमुखी पडल्याची माहिती अधिकृतरित्या मात्र अजून तरी या भीषण अशा स्फोटामध्ये जीवितहानी झाल्याचा शक्यतासुद्धा व्यक्त केली जाते पण जी दृश्य आपल्यापर्यंत आता आहेत हे दृश्य विचलित करू शकतात अशा प्रकारची अतिशय भीषणता या स्फोटाची दर्शवणारी ही दृश्य इतना बड़ा हादसा की क्या हुआ है उनके घर वालों से क्या होगा वो, किस तरह से एकदम से अचानक ही हुआ है, मैं खुद नहीं बता पा रहा हूँ कि इतना जोरदार धमाका था कि मैं बिल्कुल उसको बयान नहीं कर सकता मेरा नाम इरफान है इरफान क्या हुआ आप यहाँ पे मैं हम बरेन्गंज मेहता तो हूँ तेज जोर धमाका यहाँ पर आया हम एकदम से भी भागते हुए हमने देखा इधर उधर हम आगे बढ़ नहीं पाए क्योंकि आगे जाते तो इतना कभी कुछ होने की इसलिए लेकिन हम देखा एक इंसान का हाथ पूरा फड़ा हुआ ये आप देख सकते हैं पूरी है, आदमी के उंगलियाड़ चुके थे उसके बाद फिर हमने आगे साइड में देखा तो इंसान का फेफड़ा फड़ा हुआ था गाड़ी का जो स्टेयरिंग था वो पूरा बिल्कुल हमने गाड़ी का स्टेयरिंग भी साइड में उड़कर मतलब आपको बयान नहीं कर सकते कि इतना बड़ा हादसा के क्या हुआ है उनके घर वालों से क्या होगा वो किस तरह से एकदम से अचानक ही हुआ है मैं खुद नहीं बता पा रहा हूँ कि इतना जोरदार इरफान क्या हुआ तर प्रत्यक्षदर्शी सांगतायत की ज्या प्रकारची परिस्थिती त्या परिसरामध्ये निर्माण झालेली होती शब्दात सुद्धा ती सांगता येऊ शकत नाहीये त्याच्याबद्दलच एक भीतीचं जे वातावरण त्या सगळ्या परिसरात निर्माण झालेलं होतं कारण जवळपास त्या सगळ्या ज्या गाड्या होत्या त्या चक्काचूर झालेल्या होत्या त्यांचं एक एक पार्ट बाजूला पडलेले होते अशी माहिती प्रत्यक्षदर्शीनं सांगितली यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की हा स्फोट किती भीषण होता आणि या स्फोटामध्ये मोठी जीवितहानी झाल्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते अनेक लोक जखमी झालेले आहेत या सगळ्या परिसराला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे पोलिसांकडून आणि पूर्ण परिसर हा रिकामा केला जातोय नागरिकांची प्रचंड गर्दी या परिसरात होती आग विझवणं पहिलं प्राधान्याचं काम होतं जखमींना रुग्णालयामध्ये नेण्याचं प्राधान्यानं काम पहिल्यांदा पोलिस यंत्रणेच्या समोर होतं आता या सगळ्या प्रकाराचा तपास केला जाईल स्फोट नेमका कशामुळे झाला कोणी केला त्याचा टेरर अँगल आहे का दहशतवाद्यांच्या मार्फत हा हल्ला करण्यात आला का या सगळ्याबद्दल है जो पहले से प्लान किया गया था और यहां पर अचानक ये धमाका हुआ है और कहीं ना कहीं इसके पीछे बड़ी साजिश है जिस तरह से हम आज देख रहे थे कि लगातार फरीदाबाद में जे ऑपरेशन में कई किलो जो विस्फोटक बरामद किया गया था उसके बाद ये धमाका शाम को हुआ है जब पूरे मार्केट एरिया में यहां पर भारी भीड़ रहती है और जो गाड़ियां इसकी चपेट में आई है कुछ चलते हुए यहां से जा रही थी जिसमें टैक्सी नंबर की गाड़ी है प्राइवेट नंबर की गाड़ियां हैं उसके अलावा जो यहां पर गाड़ियां खड़ी थी पार्किंग यहां पर होती है अक्सर वहां पर ऑटो भी चपेट में आया है ई रिक्शा चपेट में आया है ई रिक्शा में कई लोग हो सकते हैं ऑटो में कई लोग हो सकते हैं तो ये वही लोग हैं जो इस वक्त जिन लोगों की मौत की बात आ रही है जिन लोगों के घायल होने की बात आ रही है और पर पर मैं दिखाऊंगा आपको सभी टीमें पहुंची है डॉग स्क्वाड पर टीम यहां पर पहुंचा है है पहुंची दिल्ली पुलिस की सभी टीमें आला अधिकारी सब मौके पर है क्योंकि इन्वेस्टिगेशन की जा रही है सबसे अहम चीज ये जो क्योंकि स्पेशल सेल यहां पर पहुंची है सबसे अहम चीज ये पर जांच करना अब जरूरी हो गया है कि किस तरह का ब्लास्ट है क्योंकि अब तक तो थोड़ी देर पहले तक ये बताया जा रहा था कि ये ब्लास्ट हो सकता है कि सी ब्लास्ट हो या फिर कोई ऐसी बैटरी का ब्लास्ट हो लेकिन जिस तरह से ब्लास्ट है तो ऐसा अमूमन बैटरी या फिर सिलेंडर ब्लास्ट में नहीं होता है और हमने इससे पहले जो धमाके देखे हैं लो इंटेंसिटी भगवान ना करे ऐसी चीज दोबारा हो या कोई इस तरह का कोई भी एक्सीडेंट दोबारा हो बट दिल्ली फायर सर्विस हमेशा ही तैयार रहती है जैसा कि आप खुद ही देख सकते हैं कि मात्र जो है चौतीस मिनट के अंदर इसको हमने बुझा दिया है का भी कोई कोई पर भी आया है अभी हमारे पास कोई सुचना नहीं हम इनफॉर्मेशन कलेक्ट कर जणांचा या स्फोटामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहचतीय पंधरा जखमी आहेत तर आठ जणांचा मृत्यू झाला अशी माहिती आपल्यापर्यंत पोहचतीय तर दिल्लीतल्या लाल किल्ला परिसरामध्ये जो प्रचंड मोठा स्फोट झाला त्या स्फोटामध्ये जवळपास आठ जणांचा मृत्यू झालाय तर पंधरा जण जखमी झाल्याची माहिती प्राथमिकरित्या आता आपल्यापर्यंत पोहोचली आहे पण सुरुवातीला हा स्फोट एक प्रकारे बॅटरीचा असावा किंवा सिलेंडरचा असावा अशा प्रकारची शक्यता वर्तवली जात होती पण या स्फोटाची भीषणता आता पाहिल्यानंतर हा स्फोट घडून आणलेला असू शकतो अशा प्रकारची शक्यता सुद्धा वर्तवली जाते स्फोटकांच्या माध्यमातून हा स्फोट झाला असावा अशी शक्यता आहे कारण ज्या प्रकारे नुकसान झालेलं आहे हल्ला दहशतवादी हल्ला आहे का सगळ्यात महत्वाचं म्हणजे या भीषण स्फोटाच्या नंतर दिल्लीसह देशातल्या प्रमुख शहरांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि इतर सगळ्या शहरांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे तर जी प्राथमिक माहिती आता पोलीस तिथं आहेत माहिती घेत आहेत त्यानंतरच हा स्फोट नेमका कशाचा कुठे झाला याबद्दलची माहिती आणि तपशील आपल्या सगळ्यांच्या समोर येईल पण ज्यांनी टी आता ऑन केलेला आहे त्यांच्यासाठी महत्वाची ही बातमी आहे बरोबर सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी दिल्लीतला लाल किल्ला परिसर एका स्फोटाने हादरला हा स्फोट इतका भीषण होता की या पार्किंग मधल्या गाडीच्या मध्ये जो स्फोट झाला त्या स्फोटाच्या आजूबाजूच्या सगळ्या गाड्या सुद्धा आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या बेचिराग झाल्या आणि जवळपास शंभर मीटर पर्यंतचा सगळा परिसर गाड़िया जे का ही होता गो। दे दे। ही दे दे। दे मैं उसके पीछे पीछे चल रहा हूँ कार के कितने लोग सवार थे उस गाड़ी में कुछ पता चला चार पाँचा लगाए आस पास में जो कितनी गाड़ियाँ डैमेज हुई है यहाँ कितनी तीन गाड़ियां वो जो कार सवार थे उनकी क्या हालत कैसी है आठ दस तो गंभीर है कितने बजे या, साथ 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 में गया। ब कितनी है चपेट में है या स्फोटाच्या नंतर आजूबाजूच्या नऊ गाड्या जवळपास स्फोटाच्या बक्षस्थानी आल्या आणि त्या बेचिराग झालेल्या आहेत त्यामुळे मृतांचा आकडा जखमींचा आकडा

माणसांच्या देहाचे अक्षरशः चिथड्या उडाल्या अशा प्रकारची भीषण दृश्य विचलित करणारी दृश्य आहेत या दृश्यांवरून आपल्याला अंदाज येऊ शकेल के की हा स्फोट किती भीषण होता आणि त्याची तीव्रता किती होती त्यामुळेच जवळपास नऊ गाड्या हा सगळा जो परिसर आहे त्याच्याबद्दल एकदा सांगूया दिल्लीमधला लाल किल्ला परिसर जिथून पंधरा ऑगस्टला देशाचे पंतप्रधान संबोधित करत असतात अनेक पर्यटक लाल किल्ला पाहण्यासाठी देश विदेशातून येत असतात अतिशय संवेदनशील आणि गजबजलेला हा सगळा परिसर आहे आणि या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था सुद्धा कडेकोट असते संवेदनशील सगळा परिसर असल्यामुळे पण गजबजलेल्या आणि गजबजलेल्या वेळी परिसर तर गजबजलेला असतोच पण मेट्रो स्टेशन